Gokulच्या राजकारणावर वीस पंचवीस वर्षे पकड असलेले माजी आमदार महादेवराव महाडिक हे पुन्हा सक्रिय झाले असून त्यांनी विरोधी मोट बांधण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. जिल्ह्यातील विविध नेत्यांशी संपर्क सुरू केला आहे. महायुतीतील नेते आगामी काळात काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागले आहे. महाडिक यांनी जवळपास वीस वर्षे Gokulच्या राजकारणावर पकड ठेवली होती. मात्र मागील पंचवार्षिकमध्ये सत्तारूढ गटातील ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे व शशिकांत पाटील चुयेकर यांना आपल्याकडे खेचत विरोधी पॅनलचे प्रमुख वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif, आमदार सतेज पाटील यांनी सत्तांतर केले. गेल्या पाच वर्षांत महादेवराव महाडिक सक्रिय राजकारणापासून काहीसे अलिप्त झाले होते. मात्र Gokulच्या राजकारणात त्यांच्या स्नुषा शौमिका महाडिक यांनी सत्तारूढ गटाविरोधात आघाडी उघडली. अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्या राजीनाम्या नाट्यानंतर Gokulच्या दुधाला पुन्हा उकळी आली आहे. अध्यक्ष निवडीतच सत्तांतर करायचा चंग महायुतीतील काही नेत्यांचा होता, पण मंत्री मुश्रीफ हे ठाम राहिल्याने तो फसला. आगामी निवडणूक एकतर्फी असल्याचे सत्तारूढ गटाच्या काही संचालकांना वाटते. मात्र महादेवराव महाडिक यांनी तगडे पॅनल बांधणीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. काही नेत्यांशी त्यांनी चर्चाही केल्याचे समजते. याबाबत माजी आमदार महादेवराव महाडिक यांना फोन केला असता त्यांनी उचलला नाही. अध्यक्ष निवडीत आगामी निवडणुकीची बीजे Gokulच्या अध्यक्ष राजीनामा व नवीन अध्यक्ष निवडीत आगामी निवडणुकीची बीजे पेरली गेली आहेत. सत्तारूढ गटातील बंडाळीचा फायदा चार वर्षे शांत असलेल्या विरोधी गटाने उठवण्याचा निर्धार केला आहे. त्यादृष्टीने त्यांनी पेरणी सुरू केली आहे. आबिटकर, कोरे, नरके यांच्या भूमिकेकडे लक्ष. Gokulच्या राजकारणात पालकमंत्री prakash abitkar, आमदार विनय कोरे, आमदार chandradeep narke, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार sanjay mandlik आदी नेत्यांची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. आगामी निवडणुकीत हे नेते काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागले आहे. वाढीव सभासदांवर सत्तारूढ गटाची भिस्त. गेल्या चार वर्षांत Gokulचे दोन हजार सभासद वाढले होते. या सभासदांवरच सत्तारूढ गटाची भिस्त आहे. त्यामुळेच सत्तारूढ गटावर काही नेते नाराज असले तरी फारकत घेण्याचे धाडस करण्याची शक्यता कमी आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.